शहरातील काही बिल्डर लॉबी, काही पदाधिकारी, मनसेच्या पदाधिकाऱ्याला हातात घेऊन जे कृत्य करत आहे याचा आम्ही निषेध करतो. आमचं प्रामाणिक एक मत आहे का तुम्हाला ते जागा तुम्हाला ते जागा तुमच्या जे पाठीमागे एक जागा तुमच्या स्वतःची जमीन आहे त्या जागेचं जाण्यासाठी मार्ग पाहिजे होता, तर तुम्ही ज्या प्रकारे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन तिथं पैसे दिले, त्यांच्याकडे जबरदस्ती अंगठा घेतला जबरदस्ती, या हे न करता तुम्ही प्रेमाने समाजातले तुम्ही एक चांगले सभ्य लोक असे म्हणून वावरता, तर त्या प्रकारे तुम्ही सभ्य वागणूक केली असती, त्यांना बोलवलं असतं, तुमच्या जे आर्थिक व्यवहार तुम्हाला करायचा होता तुम्ही ते केला असता तर त्या परिवाराला काही अडचण झाली नसती आणि आम्हाला पण त्या परिवारापर्यंत ते परिवार आमच्यापर्यंत आलं नसतं. त्यांच्यावरती जोर जबरदस्ती झाली या कारणास्तव तुम्ही ते पकडून त्यांचे फोटो काढून आले आणि आम्ही खाली म्हणजे तोडासाठी तुम्हाला त्यांनी पैसे दिले का त्यांच्यात अगर त्यांना प्रेमानं घर खाली करायचं असतं पैसे घेऊन तर त्यांनी आपलं पूर्ण सामान घरावर काढलं असतं, सगळ्या गोष्टी घरावर काढल्या असत्या आणि नंतर तुम्हाला तुमच्याकडून पैसे घेतले असते. पण तुम्ही त्यांना दाखवताय ना दोन मिनिटातच घर खाली करताय, हे कुठला विषय आहे? जे एफ आर केली तर त्या एफ आरमध्ये फक्त बेलेबल ऑफेन्स करून एन सी मॅटर करून त्यांना सोडवलं. कोणाचाही प्रॉपर्टीमध्ये अगर आपण पाय होतो तर चारशे बावन्न हा गुन्हा दाखल होतो. तर चारशे बावन्न गुन्हा पोलिसांनी कोणत्या गोष्टी टाळला आणि संध्याकाळी आठ वाजता एफ आर दर्ज करायला गेल्यानंतर रात्री सव्वा दोन वाजेपर्यंत एफ आर का बरं दर्ज नाही, का बरं म्हणजे नोंदवली नाही, याचा पण आम्हाला पोलीस प्रशासनाकडून उत्तर पाहिजे.